नमस्कार मंडळी, सुख म्हणजे नक्की काय असतं या गाजलेल्या मालिकेत शालिनी या खलनायिकेच्या भूमिकेत दिसलेली अभिनेत्री madhvi nimkar दिसायला सुंदर आणि फिट अशी तिची ओळख आहे. नियमित योग केल्याने ती आजही इतकी छान दिसते. विक्रांत कुलकर्णी याच्याशी माधवीने लग्नगाठ बांधली होती. त्यांना दहा वर्षाचा मुलगा आहे. त्याचं नाव रुबेन आहे. माधवी कधीही नवऱ्यासोबत फोटो पोस्ट करत नाही. त्यामुळे तिचा घटस्फोट झालाय का अशा चर्चा सोशल मीडियावर सुरू असते. मात्र आता या चर्चांवर पहिल्यांदाच माधवीने स्पष्ट उत्तर दिलं. लोकमत फिल्म फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत madhvi nimkar म्हणाली, सेलिब्रिटींबाबत लोक खूप जजमेंटल असतात. सोशल मीडियावर अनेक कलाकार आपल्या कुटुंबासोबतचे फोटो पो पोस्ट करतात. वैयक्तिक गोष्टीही ते दाखवतात. आमचं हे घर, आमच्या या गोष्टी सार्वजनिक करतात. अर्थात हे सगळं दाखवायचं की नाही ही ज्याची त्याची चॉईस आहे. मी तर असेही काही कपल जवळून बघितले की ज्यांचे एकमेकांबद्दल चांगले मत नाही, एकमेकांचा आदरही नाही किंवा त्यांच्यातील भांडणं मला माहिती आहेत. असे कपल सोशल मीडियावर प्रेमात बुडले आहेत असं दाखवतात. त्यावर बॅकग्राऊंडला रोमॅन्टिक साँग लावतात. कदाचित त्यांना त्यांची ही बाजू झाकायची असेल. ती पुढे म्हणाली, मला पण हे आवडत नाही. इन्स्टाग्रामला जेव्हापासून सुरू झाले तेव्हापासून मी कधीच माझ्या कुटुंबाचे फोटो त्यावर पोस्ट केले नाहीत. तेव्हाही घटस्फोट झाला नव्हता आणि आजही झालेला नाही. दोन हजार दहामध्ये इन्स्टाग्राम आलं तेव्हा मला नवरा म्हणायचा की तू आपले फोटो टाक. पण मा माझा हा मुद्दा होता की हे साधन आपण फक्त आपल्या प्रोफेशनपुरतंच वापरायचं. इन्स्टाग्राम काळानुसार महत्त्वाचं आहे, ही ती गरज आहे. पण आपण त्यावर अपडेटेड राहिलं पाहिजे. मी कुटुंबाचे फोटो टाकत नाही कारण माझं काही नवीन नवीन लग्न झालेलं नाही. सणाचे किंवा अमुक तमुक फो फोटो टाकेन असं होत नाही. हे मी सुरुवातीपासूनच टाकत नाही. क्वचित कधीतरी आमच्या दोघांच्या मनात आलं तर एखादा फोटो मी टाकलेला आहे. मी आणि माझ्या नवऱ्यामध्ये जे काही वाद असतील ते आम्हाला.